मध्य रेल्वेच्या नेरळ स्थानकाजवळील नेरळ पाडा रेल्वे फाटकला रविवारी सकाळी अकराच्या सुमारास एका टेम्पो चालकाने जोरदार धडक दिल्याने रेल्वे फाटक नादुरुस्त झाले होते. त्यामुळे रेल्वे प्रशासनाकडून दुरुस्तीकरिता काही कालावधीसाठी रेल्वे फाटक बंद ठेवण्यात आला होता. नेरळ शहरातील कळंब नेरळ माथेरान या प्रमुख मार्गावरील नेरळपाडा येथील हा रेल्वे फाटक आहे. मुख्य बाजारपेठेत जाण्यासाठी नागरिकांना याच मार्गाने जावे लागते. मात्र अचानक फाटक बंद झाल्याने नागरिकांची मोठी तारांबळ उडाली होती. त्यात आज रविवार असल्याने गर्दी देखील मोठ्या प्रमाणात वाढली होती. सुमारे चार तास रेल्वे फाटक बंद असल्याने नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागला. परिणामी नागरिकांना पेशवाई रोडमार्गे दामत रेल्वे फाटकमधून जावे लागले. मात्र पाडा फाटक बंद असल्याने पेशवाई मार्गावर देखील मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. नेरळ पोलिसांच्या मदतीने ही वाहतूक कोंडी सोडवण्यात आली. एका टेम्पो चालकाच्या बेजबाबदारपणामुळे ही परिस्थिती ओढवल्याचे दिसून येत आहे. नागरिकांनी रेल्वे फाटक ओलांडताना दक्षता घेऊन वाहने चालवावी अशी सूचना रेल्वे प्रशासनाकडून करण्यात आली आहे.